पूजा खेडकरचं I S पद तात्पुरतं रद्द, भविष्यात परीक्षा देण्यासही बंदी, नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई. पूजा खेडकर प्रकरणी युपीएससीचा निर्णय. एमपीएससीतून तहसीलदार झालेल्या बाळू मरकडचं बिंग फुटलं, बोगस आधार कार्डद्वारे मिळवलं दिव्यांग प्रमाणपत्र, वेगवेगळे आधार कार्ड पुढारी न्यूजच्या हाती. पोलीस भरतीतील मराठा उमेदवारांना धक्का, ईडब्ल्यूएस मधून भरलेले अर्ज स्थगित. एसईबीसी आणि ओबीसी प्रमाणपत्राच्या गोंधळानंतर आता ईडब्ल्यूएस प्रवर्गातूनही निराशाच, निर्णयाविरोधात मराठ्यांचा संताप. सर्व सहन करून जिद्दीनं उभा, आता राजकारणात मी राहीन किंवा फडणवीस, उद्धव ठाकरेंचा थेट इशारा. तर विधानसभा प्रचारात उरली सुरली गुरमी उतरवणार, मोदींनाही आव्हान. बूटचाट्यांनी शिवसेनासारख्या आईच्या कुशीत वार केला, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री शिंदेंवर हल्लाबोल. तर सत्ता गेल्यावर तिघेही गावी जातील, शिंदे, अजितदादा आणि फडणवीसांचा घेतला समाचार. ठाकरेंच्या धमक्यांना भीक घालत नाही, महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला वक्तव्य न शोभणारी, भाजप नेत्यांचं जोरदार प्रत्युत्तर. तर प्रसाद लाडांनी ठाकरेंचं आव्हान स्वीकारलं. उरण हत्या प्रकरणातील आरोपीला न्यायालयानं सुनावली सात दिवसांची पोलीस कोठडी, कर्नाटकच्या शहापुरातून करण्यात आली होती अटक. राज्यभरात धोधो पाऊस, मात्र मराठवाड्याकडे पावसाची पाठ. मराठवाड्याच्या धरणांमध्ये अवघा वीस टक्केच पाणीसाठा, तर जायकवाडीत फक्त सात टक्के पाणीसाठा शिल्लक. जपानच्या टोयोटाची महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक, संभाजीनगरात तब्बल वीस हजार कोटींची गुंतवणूक, आठ हजार रोजगारांची होणार निर्मिती. कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसळेची पन्नास मीटर रायफलच्या फायनल्समध्ये धडक, ऑलिम्पिकमध्ये पदकाची अपेक्षा उंचावली.